पिंपळगाव काळे येथे सेंट्रल बँक शाखेमध्ये सेंट्रल बँक स्थापना दिन संपन्न. पिंपळगाव काळे येथील सेंट्रल बँक शाखेत सेंट्रल बँक स्थापनेचा एकशे तेरावा स्थापना दिन बँक व्यवस्थापक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील प्रतिष्ठित तथा बँक कर्मचारी यांच्या उपस्थितीत दिनांक एकवीस डिसेंबर रोजी संपन्न झाला. प्रास्ताविक तथा संचालन कॅशियर हर्षल बोर्डे यांनी केले. व्यवस्थापक जाधव साहेब जय भालवी यांनी सन एकोणवीसशे अकरामध्ये स्थापन झालेल्या सेंट्रल बँकेच्या चार हजार पाचशे शाखा असून बँक प्रगतीपथावर असल्याचे सांगितले. यावेळी शुभम सर, हेलोडे सर, मयूर गवई यांच्यासोबत बँक बेसी संजय कस्तुरे, राहुल बोराडे, भूषण कोकाटे, अनंता करोडे तसेच गणेश निकम, वाघमारे, मधुकर ताठे यांची उपस्थिती होती. आभार प्रदर्शन गजानन कोकाटे यांनी केले, तर बँक कर्मचारी आणि ग्राहक सेवा केंद्र संचालकांनी परिश्रम घेतले.